बातमी आहे शिरूर अनंतपाळमधून. काँग्रेस खोटारडी आहे. केवळ विकासाचे नाव घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचे काम हा पक्ष आणि नेत्यांकडून केले जाते. ज्या अमित देशमुख यांना आपल्या बाभळगावचा रस्ता करता आला नाही ते आपला काय विकास करणार, असा सवाल माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी उपस्थित केला. खोटारड्यांच्या मागे उभे न राहता वीस तारखेला कमळाचे बटन दाबून महायुतीला पाठबळ द्यावे. निलंगा मतदारसंघातून पुन्हा एकदा आपल्याला सेवेची संधी द्यावी, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. निलंगा मतदारसंघातील शिरूर अनंतपाळ व औराद शहाजानी येथे झालेल्या सभांमध्ये आमदार निलंगेकर बोलत होते. या सभेस बसव कल्याणचे आमदार शरणू सलगर, माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार निलंगेकर म्हणाले की बाभळगाव गावकरांकडून जिल्ह्यातील नेत्यांना संपवण्याचेच काम आजपर्यंत करण्यात आले. निलंगेकरांना संपवून टाकू, चाकूरकरांना संपवू, मुरुमकरांना संपवू अशीच भाषा त्यांच्याकडून ऐकण्यात येते. विकासावर ते कधी बोलत नाहीत, कारण त्यांनी विकास कामे केलेलीच नाहीत. आपल्या बाभळगावला पाणीपुरवठा करणे त्यांना शक्य झाले नाही. घरणी प्रकल्पातील पाण्यावर त्यांचा डोळा असून त्यासाठी त्यांनी अनेकदा प्रयत्न केले आहेत, परंतु आपण ते प्रयत्न हाणून पाडले. अशा पाणीचोर नेत्याच्या मागे उभे राहणार का, असा सवालही आमदार निलंगेकर यांनी उपस्थित केला. संभाजी पाटलांना आऊट करण्यासाठी देशमुखांनी क्रिकेट टीम तयार केली आहे, पण मी क्रिकेट नाही तर कुस्ती खेळतो, ती सुद्धा मॅटवर नाही तर काळ्या मातीत खेळतो. मी घाबरत नाही, कारण मतदारसंघाचा विकास मी केलाय. आपण सर्वजणांनी तो उघड्या डोळ्यांनी पाहिलाय. जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आजवर करीत आलो आहे. साठ जिल्ह्यात एकही राष्ट्रीय महामार्ग नव्हता, पण मागच्या दहा वर्षात जिल्ह्यातून सहा राष्ट्रीय महामार्ग गेले. त्यापैकी दोन शिरूर अनंतपाळ तालुक्यात असल्याचेही आमदार निलंगेकर म्हणाले. त्यांनी सांगितले की शिरूर अनंतपाळ तालुक्यातून रेल्वे जाणारच आहे. रेल्वे मंत्रालयाने त्याला मंजुरी दिली असून लवकरच कामही सुरू होणार आहे. महाविकास आघाडी सरकारने राज्य सरकारचा वाटा न दिल्याने हे काम खोळंबले आहे. लवकरच कामाला सुरुवात होईल, असा विश्वासही आमदार निलंगेकर यांनी व्यक्त केला. निवडणुकीच्या काळात खोट्या घोषणा करणे, आश्वासने देणे हे त्यांचे उद्योगच आहेत. या मंडळींनी विकासावर बोलूच नये, कारण त्यांनी एकही विकास काम केलं नाही. मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही कामं करतो. बंद असणारा अंबुलगा साखर कारखाना सुरू केला.
यावर्षी ऊसाला पहिली उचल तीन हजार रुपये देण्याचे आम्ही जाहीर केले आहे. काँग्रेस आता सोयाबीनला सात हजार रुपये भाव देण्याचे खोटे आश्वासन देत आहे. कर्नाटकात काँग्रेसचे सरकार असून तेथे आज केवळ चार हजार रुपये इतका दर मिळत आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचेच सरकार येणार असून शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव देण्याची घोषणाही आमदार निलंगेकर यांनी केली. ही लढाई माझी नाही, निलंगा विरुद्ध बाभळगाव अशी ही लढाई आहे. एकीकडे राजकुमार आहेत तर दुसरीकडे संभाजी भैया, एकीकडे धर्म आहे तर दुसरीकडे अधर्म. बाभळगाव एकीकडे तर शिरूर अनंतपाळ, देवणी व निलंगा दुसरीकडे आहेत. या लढाईत आपण धर्माच्या बाजूने राहा, मतदारसंघाच्या बाजूने राहा. वीस तारखेला कमळाचे बटन दाबून पुन्हा एकदा आपल्या सेवेची संधी द्या. राज्यात महायुती सरकार आणण्यासाठी आपला प्रतिनिधी पाठवा, असे आवाहनही आमदार निलंगेकर यांनी केले. यावेळी संजय दोरवे व उपस्थित मान्यवरांची समायोचित भाषणे झाली. या सभेस शिरूर अनंतपाळ जाहीर सभा तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, गोविंद चिलकुरे, शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे विठ्ठल पाटील, माजी sarpanch Dhanraj Patil, Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अंकुश ढेरे, माजी जिल्हा परिषद सदस्य ऋषिकेश बद्दे, राहुल पाटील, अनिल देवंगरे, अनिल शिंदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, संतोष शेटे, माळी मामा, नवनाथ डोंगरे, गणेश धुमाळे, अप्पाराव नाटके, बिदर जिल्हा परिषदचे माजी सदस्य संजय काडादी, शेषरावजी ममाळे, डॉक्टर शंकरजी स्वामी, शिवपुत्रजी आंग्रे, अशोकजी बोडके, सुषमाताई हालसे, दिलीपजी कांबळे, मेहबूबजी पठाण, मुश्ताकजी, अमोलजी सूर्यवंशी, सुधाकरजी, इर्शादजी पटेल, तानाजी बिरादारजी, राजारामजी कहार, व्यंकटजी गिरी, निर्भयजी पिचारे, रावसाहेबजी मुळे, कन्हैयाजी पाटील, सौदागरजी रोयाज, चंदूजी शंकद, सुधाकरजी शरेगार, कुमाराप्पाजी मंडगे, नारायणजी पाटील, प्रमोदजी पाटील, बालाजी पाटीलजी, भगवानदासजी लड्डा, चन्नवीरजी अंकुलगे, दीपेशजी कांबळे, वजीरजी पठाण, व्यंकटजी पाटील, अनिलजी भंजरे, प्रतापजी कांबळे, नरेशजी हिरेमठ, मोतीजी भाई भोई, तुळशीरामजी कांबळे, दिनकरजी शेरगार, बालाजी पवारजी, वैजनाथजी गानायारी, विजयजी गुजरे यांच्यासह महायुती घटक पक्षाचे पदाधिकारी व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.